Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत राज्यासह जळगाव जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या दणदणीत विजयाचा जामनेर शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, उपनगर अध्यक्ष डॉक्टर प्रशांत बोंडे, नगरसेवक महेंद्र बाविस्कर, जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, रवींद्र झालटे यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतीय जनता पार्टीचा गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच भाऊ, एकच भाऊ, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आणलेली, धुळ्यात आणलेली आहे. जळगावमधले तर कौतुकच करावं, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नोंद करावी अशी अवस्था त्या ठिकाणी झाली. शेहेचाळीस जागा आम्ही भारतीय जनता पार्टीने लढवल्या, शेहेचाळीसच्या शेहेचाळीस जागा त्या ठिकाणी आल्या आणि जळगावमध्ये एक हाती या ठिकाणी सत्ता आलेली आहे. पंच्याहत्तर पैकी जवळपास बहात्तर जागा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या आहेत. बरोबर कौतुकास्पद आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आणि हा जो देशाचा देशाची जी घोडदौड चालू आहे आता संध्याकाळपर्यंत आपण बघताय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जागा आहे भारतीय जनता पार्टी व्यापल्याशिवाय राहणार नाही.
फक्त शांतता, फक्त.
देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र हे चित्र प्रत्येक निवडणुकीस आपल्याला पाहायला मिळतंय. आज अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण महाराष्ट्रात ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ व महाराष्ट्राचे प्रदेशाचे अध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश आलेलं आहे. त्यातल्या त्यात उत्तर महाराष्ट्रात आपले सर्वांचे लाडके नेते भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात देखील खूप मोठा विजय हा भारतीय जनता पार्टी महायुतीला मिळताना आपल्याला दिसतोय. खरं तर जळगावला एक हाती सत्ता मिळवत असताना नाशिकच्या संदर्भात ज्या चर्चा ज्या वावट्या विरोधक उठवत होते त्या गिरीश भाऊंच्या नेतृत्वात सगळं खोडल्या गेलं. नाशिकला देखील एकतर्फी सत्ता ही भारतीय एक हाती सत्ता ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह जल्लोष आहे. मी संपूर्ण महाराष्ट्राच्या मतदारांना, विशेष करून जळगाव जिल्ह्यातील मतदारांचं, नाशिकच्या मतदारांचं विशेष आभार मानेल की त्यांनी पुन्हा एकदा राज्यातल्या राज्यातल्या मान्य नेतृत्वाला म्हणजे देवाभाऊ असतील, आपले प्रदेशाचे अध्यक्ष रविदादा चव्हाण असतील आणि उत्तर महाराष्ट्राचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ असतील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि भारतीय जनता पार्टी आणि जिथे जिथे महायुतीची युती होती त्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या फरकाने निवडून दिलं. एक हाती सत्ता काही ठिकाणी महायुतीला, काही ठिकाणी भाजपाला एकतर्फी दिली, त्याबद्दल सगळ्या मतदारांचे देखील मी आभार मानतो. विशेष करून जळगाव, धुळे, आपले नाशिक आणि नगर, संभाजीनगरला देखील सगळीकडे आज आपल्याला भाजपाचा झेंडा हा भगवा फडकताना दिसतोय आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी ते सिद्ध केलंय. आनंदाची विशेष गोष्ट अशी की ज्यांनी मुंबई ही आमची आहे असा समज करून घेतला होता त्याला देखील जनतेने नाकारलं आणि विकासाला साथ दिली, विकासाला महत्त्व दिलं, नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाला आणि याचा आनंद उत्सव सगळीकडे साजरा होतोय. भारतीय जनता पार्टीचा.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.